6 डिसेंबर 2024 रोजी देशभरातून लाखो अनुयायांचा जनसागर दादर येथे महामानवास अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी येथे पोहोचलाय. एका भीम अनुयायाने मेडिकलच्या गोळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला सजवलंय. चैत्यभूमीवर आल्यावर आम्हाला प्रेरणा चेतना मिळते अशी भावना या अनुयायाने व्यक्त केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन भारतीय विद्यार्थी मोर्चा माध्यमातून संकल्प दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत आणि या संकल्प दिनाच्या निमित्ताने आपण देशभरातून आलेले जे विद्यार्थी युवा आहेत त्यांना जागृत करून जोडण्यासाठी आणि या देशामध्ये त्यांच्या मतांची कशा पद्धतीने ईव्हीएमच्या माध्यमातून चोरी केली जाते हे त्यांना समजावून सांगण्यासाठी आपण या ठिकाणी ईव्हीएम हटाव लोकतंत्र बचाव हे अभियान या ठिकाणी आपण राबवत आहोत.
इथं आल्यावर एकदम मनाला असं शांत वाटतंय आणि इथं आल्याच्या नंतर काही ना काहीतरी आम्ही जरी बाबासाहेबांना अभिवादन करायसाठी येत असलो परंतु इथून ज्ञानाची शिदोरी घेऊनच आम्ही आमच्या गावाकडे परत जातो. इथनं पुस्तकं असतील, म्हणजे जे बाबासाहेबाचं साहित्य आहे ते साहित्य आम्ही इथनं गावाकडे घेऊन जात असतो.